आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल. रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेत साचलं पाणी. फुकट गावात एका दिवसाच्या अवकाळी पावसाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुकटगावच्या शाळेची दुरावस्था. केवळ रेल्वे प्रशासनाच्या आणि गुत्तेदाराच्या गलथान कारभारामुळे आउटलाईनच्या पाईपलाईन करताना सर्व ग्रामस्थांनी आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांनी संबंधितांना भविष्यात निर्माण होणाऱ्या शाळेसमोरील पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्याच्या तळ्याबद्दल अगोदरच कल्पना दिली होती, परंतु गावकऱ्यांच्या सांगण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले होते. जे अडाणी गावकऱ्यांना कळाले ते सुशिक्षित इंजिनियर, गुत्तेदार यांना कळाले नाही. कारण फक्त स्वार्थासाठी अशाने कितीही प्रगती केली, बुलेट, वंदे भारत ट्रेन इत्यादी, परंतु गोरगरीब आणि शाळेत जाणाऱ्या उद्याच्या भारताला अशा प्रकारे अंधकारमय आणि हलाखीच्या परिस्थितीत लोटणार असाल तर अशा विकास काय कामाचा? तरी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन योग्य ती उपाययोजना करून भविष्यात विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासापासून संरक्षण मिळवून द्यावे ही विनंती फुकटगावच्या ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. ज्ञानेश्वर बोकारे, बापूराव बोकारे, विष्णू बोकारे, विनायक बोकारे, मोतीराम बोकारे, हनुमान बोकारे, रमेश बोकारे, नागेश बोकारे, गोविंद, रवी, विठ्ठल, कृष्णा, रामा, सर्व शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकरी तसेच पालक मंडळी.